चला आम्ही चाललोय मंदिरात रुपाली ताई मी. तर घेतलं ना देवाला काय काय लागतं ते.
काय किती घेतलं?
आणि मंदिरात चाललंय पूजाला. तर जाता जाता शूट करायचं चाललं आहे आमचं. हे आमची बिल्डिंगमधून उतरतोय खाली. पार्किंग आहे साईडला. हे आमचं पार्किंग. खूप ऊन लागते ना, उशीर झाला ना आपल्याला.
खिडकीमध्ये ठेवलं.
आणि गेटच्या बाहेर ना, गेट उघडले की फुलांची झाडं आहेत, जास्वंद आहे. त्याला फुलं नाही लागली वाटतं ना?
कळ्या लागलेत ना,
लागलेत का?
भरपूर लागले.
छान. आता सध्या कळ्या आलेत, थंडीत खूप फुलं लागतात ह्याला. आज आपल्या मंदिरात जायला फुलं नाही भेटत वाटतं. हे चाफ्याचं झाड आहे आणि बेल आहे, मला बेल पण घ्यायचं आहे. करा बरं हा व्हिडिओ माझा.
पण आज तोडायचं
हा जरा ये, चालूच आहे. हात तोडायचं नसतं ना?
नाही.
घे दोन पानं असतात पिंडीवरती.
शमीपत्राची पानं घ्या, पुढे आहेत ना.
कशी बी आहे. छान झाड आहेत आमच्या इथं सगळी हिरवं हिरवं बघा, छान आहे ना. तर मी रुपाली ताई चाललोय मंदिरात.
चालेल.
तर ना इकडे जर मोरया. आमचे हे म्हणले कशाचं हे झाड आहे माहिती आहे का? शमीपत्राचं आहे ना हे. आमच्याकडे शेतात भरपूर असते, पण खैर म्हणतात त्याला.
खैर वेगळं असेल हो.
बाबा हे तर मला हेच म्हणलं
ते पुढे एक झाड आहे, ते पण असंच आहे सेम, पण त्याचं नाव माहिती नाही.
आहे का?
बघा ते कोण आहे.
हे ना मी शमीपत्र घेतलं आहे महादेवची आज पिंडीवरती व्हायला, ह्याची पूजा करायची असते. हे बेल. तर आम्ही दोघी निघालो मंदिरात इकडून. हे शमीपत्र झाड आहे आमच्या इथं, बेल पण आहे, सगळी झाडं आहेत तिथं. तर मंदिरात नाही येतो आम्ही दर्शन करून. चला मग मोर एक व्हिडिओ बनवीन. Bye bye.